हो, मच्छी फ्राय. आज आपण काय बनवणार आहे?
आता ही मच्छी फ्राय.
हो, मच्छी फ्राय. ह्याच्यामध्ये कुठकुठली मच्छी आई?
ही रावस आहे आणि मांदेली.
रावस आणि मांदेली.
हां,
मॅरिनेशन कसं करून घेतलंय तुम्ही?
मिर मिरची पावडर, हळद, कोकमचा आगळ आणि हे आलं लसूणची पेस्ट.
काय काय टाकलंय? आलं लसूणची पेस्ट आणि हे सगळं टाकून घेतलंय तुम्ही लावून?
हां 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 लावून घेतले.
किती वेळ ठेवलात लावून?
तरी पंधरा वीस मिनटं ठेवली. आता आपण मच्छी फ्राय करणार आहे.
हा हा,
हा रवा आणि थोडीशी मिरची पावडर टाकली याच्यात, कारण पहिलं मीठ आणि लावलेलं आहे मच्छीला, त्याच्यामुळे ह्याच्यात मीठ नाही टाकलेलं आहे.
गेलेली आहे रावस मच्छी तव्यावरती.
बस.
आता हिला फ्राय व्हायला तरी किती मिनिटं लागणार आई?
तीन चार मिनिटांनी परत त्याला हे करणार, पलटी मारणार.
पलटी मारणार? तीन चार मिनिटं तरी लागतील का पूर्ण फ्राय व्हायला?
हा, तेल असं सोडायचं नंतर वर.
वा वा. थोडं तेल सोडून घ्यायचं बाजूने.
हां, पहिलं पण तेल सोडायला लागतं.
बघा मच्छी फ्राय बघून माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. लवकर लवकर तयार होते मच्छी.
मला चाकूची सवय आहे.
आईंची स्टाईल खूप युनिक आहे, चाकूने मच्छी फ्राय करायची. मस्त अशी इथून एका बाजूने तरी बघा मित्रांनो, एका बाजूने मस्त अशी मच्छी फ्राय झालेली आहे. आता परतवलेली आपण दुसऱ्या बाजूने आता फ्राय होणार आहे.
आता मच्छी फ्राय झालेली आहे, ती मी आता ताटात काढून घेणार आहे.
ओहो, मस्त. बघा मित्रांनो, मस्त असा खूप दिवसांनी आमच्याकडे मच्छीचा बेत आलेला आहे. इथे रावस मच्छी झालेली आहे आमची तयार आणि बोलताना माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. मी तर टेस्ट करणारच आहे, पण आता आपली कुठली मच्छी येणार आहे आई?
आता मांदेली,
मांदेली.
ही मांदेली तव्यात गेली. जास्त फास्ट नाही गेलं, जरा स्लो केलं, कारण लगेच मांदेली ना ते उलटे सुलटे करून टाकायचे.
चांगला दोन्ही साईडने मसाला लावून घ्यायचा आहे ना.
दोन्ही साईडनी चांगला लावून लावून घ्यायचा आणि परतायचे.
तर बघा इथे मित्रांनो मांदेली पण इथे फ्राय होत आहे आणि मला मांदेली आणि मच्छी मला सगळंच आवडतं खरंच खायला सांगते तर, कारण की मच्छी अशी कुरकुरीत फ्राय झाली ना की खायची मजा अजूनच वेगळी येते. आता जाणार आहे बाजूने थोडं तेल. आणि आई तुम्ही मच्छी कशी तळता? एकदम स्लो गॅसवर
स्लो गॅसवर, कारण करपली नाही पाहिजे. स्लो गॅसवर कसं आतून पण स्लो असली ना मग आतून पण चांगली शिजते, नाहीतर फास्टमध्ये कच्ची राहून जाते.
आणि कुरकुरीत व्हायला पाहिजे. ओके ओके. मग अशी स्लो गॅसवर आपली मच्छी इथे फ्राय होत आहे. आता फ्राय झाल्यावर आपण बघूया कशी दिसते.
परतवत आहे.
बघू शकता मित्रांनो मच्छी अशी कुरकुरीत फ्राय होत आहे. ती पण मांदेली, आणि मांदेली अशी कुरकुरीत खायला किती मजा येते. काय काय लोक तर काटासकटच मांदेली खातात आणि खरंच काटासकट छान लागते ना आई?
हां, काटासकट छान लागते.
साईडने येणार आहे तेल, मच्छी कुरकुरीत होण्यासाठी नाही.
हां, कुरकुरीत पण होते. आता हे फ्राय झालेले आहे. आता आपण प्लेटीत काढून घेऊया. चिमट्याने काढूया, कारण ते बारीक आहेत ना, ते चाकून काढायला गेले तर सगळे हे होणार. चिमट्याने काढते.
ओ हो हो मच्छी, आहा हा,
कडक झालेले आहेत, कडक.
जबरदस्त मच्छी बघू ना खरंच आई. काय बोलू, माझ्याकडे शब्द नाहीत, खाल्ल्यावर पण शब्द उरतील का काय माहिती.
आता हे मच्छी फ्राय झाली आहे. आता मी ताट वाढते.
चालेल चालेल. इथे मच्छी फ्राय बघा मस्त अशी फ्राय झालेली आहे.
आता हे मच्छीचं ताट मी तयार केलेलं आहे. मालवणी पद्धती कढी बनवलेली आहे आणि ही मच्छी फ्राय केली आहे.
वा आई वा, म्हणजे आज अक्षरशः तोंडाला पाणी सुटून सुटून बाटली लावायची वेळ येणार आहे वाटतं. तर मित्रांनो इथे आपली fish थाळी तयार झालेली आहे. fish आपली फ्राय झालेली आहे. कोणती fish होती आई ही?
मांदेली, ही मांदेली आहे कढीतली आणि ही रावस आणि मांदेली आहे फ्राय केली.
मांदेली. म्हणजे रावस आणि मांदेली इथे फ्राय केलेली आहे आणि ही मालवणी पद्धतीमध्ये कढी बनवलेली आहे मांदेलीची. आणि इथे आलेला आहे राईस. आता आपण टेस्ट करून बघूया की आपली थाळी झाली आहे कशी ते. तर इथे आपली ही fish थाळी तयार झालेली आहे. इथे रावस मच्छी फ्राय झालेली आहे आणि इथे मांदेली सुद्धा फ्राय झालेली आहे. आणि बघून अक्षरशः माझ्या तोंडामध्ये पाणी सुटलेलं आहे. ही आहे मालवणी fish करी जिच्यामध्ये मांदेली आलेली आहे. तुम्ही बघू शकता. एवढं असं मला स्वर्ग सुख मिळाल्यासारखं फील होतंय. आता मी ह्याच्यावरती मस्त असा हा लिंबू पिळणार आहे जो माझा सगळ्यात जास्त फेवरेट आहे.
आहा हा हा. आणि घेऊया बाईट मच्छीचा आपण. काटा बघूया आधी. हम्म. चला चला, मच्छीचा बाईट. वा वा, I love you आई. मस्तच बनवलंय आमच्या आईने मच्छी फ्राय आणि मच्छी कढी. आणि आमच्या स्कूबी पण बघतोय माझ्याकडे हावऱ्यासारखा. मांदेली ना कुरकुरीत फ्राय झाली की त्याची सगळ्यात जास्त मजा येते. ही कुरकुरीत झालेली मांदेली आहे, काटा न काढता मी खाऊ शकते, एवढी जबरदस्त झाली आहे. आणि सारवात पण ट्राय करून बघूया. याला आपला मालवणी पद्धतीतलं सार मच्छीचं टेस्ट करूया आपण. थोडीशी घेऊया मच्छी, टेस्ट करूया. अप्रतिम, असं सुख कुठे नाही. अशाच आमच्या युनिक व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणती डिश बघायची ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही नक्की ती बनवू. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.